नॉर्मली मंदिर बांधायचं ठरलं की सगळ्यात आधी त्याचा पाया बांधला जातो, नंतर मंदिराचं बांधकाम केलं जातं आणि शेवटला कळस आणि मूर्ती प्रस्थापित केली जाते. पण या कडले काळू गणेशा मंदिराची गोष्ट काहीतरी वेगळीच होती. हे मंदिर बांधताना ना सगळ्यात आधी इथे एक डोंगर होता, तो डोंगर फोडून इथे एक मूर्ती कोरण्यात आली त्या दगडामध्येच बरं का. नंतर त्या मूर्तीच्या भोवतीचा दगड काढून तिथे एक मंदिराचे बांधकाम करण्यात आलं. म्हणजे बघा हे किती विशेष आहे ना. आणि हे मंदिर ना फक्त राजघराण्यातील लोकांच्या दर्शनासाठी बांधलं गेलं होतं. हंपीमध्ये आलेल्या एका मसाल्याच्या व्यापाऱ्याने हे बघितलं आणि त्याला वाटलं की आमजनतेसाठी पण एक गणपतीचं मंदिर असावं, म्हणून त्याने सेम तसंच मंदिर बांधलं. त्यालाच म्हणतात मस्टर्ड सीड गणेशा. नंतर आम्ही कृष्ण मंदिर बघितलं आणि मग आलो उग्र नरसिंहाच्या स्टॅच्यूपाशी. खरं तर आहे ना सगळ्यात आधी हे लक्ष्मी नरसिंहाची मूर्ती होती, पण जे काही विदेशी आक्रमणे झाले त्यामध्ये लक्ष्मीचा जो काही भाग होता मूर्तीचा तो पूर्ण तुटून गेला आणि त्यानंतर त्याला नाव पडलं उग्र नरसिंह. शेजारीच आहे ना एक भलं मोठं शिवलिंग होतं. तेवढं सगळं बघून झाल्यावर आम्ही गाडीत बसलो आणि जेवायला गेलो. ज्या हॉटेलमध्ये आम्ही गेलो होतो ना त्या हॉटेलमध्ये आम्हाला एकदम हंपीचं लोकल ऑथेंटिक फूड खायला भेटलं. पोटभर जेवण केल्यावर आम्ही लोटस महलकडे निघालो. आता इथे ना एंट्री करण्यासाठी तिकीट काढावं लागत होते, म्हणून मी पटकन काउंटरवर गेलो आणि तिकीट काढून घेऊन आलो. मग आम्ही आतमध्ये एंट्री केली. आता जवळपास सगळेजण पोटभर जेवून आले होते आणि सगळे सुस्तावले होते. मग आम्ही तिथे एका झाडात सावलीत सगळेजण खाली बसलो आणि दुर्गेश दादा उभे राहून त्याची कामगिरी करत होता आणि मी तर एवढं सुस्तावलं होतं की मी डायरेक्ट त्या गवतावर झोपून घेतलं. मग आम्ही ते लोटस महल बघितलं, त्याची माहिती घेतली आणि पुढे वळलो. आता व्हिडिओमध्ये जी तुम्हाला इमारत दिसते ना ती नेमकी कशासाठी बांधली गेली होती ना ते तुम्हीच गेस करून कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.